Amravati जिल्ह्यातील पंचायत समिती Dhamngaon Rly अंतर्गत ग्रामपंचायत वाढोणा येथे स्वच्छ भारत अभियान सरकारचा सर्वात महत्त्वाकांक्षी उपक्रम पार पडला. आपला देश स्वच्छ आणि निरोगी ठेवण्यासाठी स्वच्छ भारत अभियान ही भारत सरकारने 2 ऑक्टोबर 2014 रोजी सुरू केलेली देशव्यापी मोहीम आहे. स्वच्छ भारत अभियान हा भारत सरकारचा महत्त्वाकांक्षी स्वच्छता उपक्रम आहे, असे वाढोणा ग्रामपंचायतीत शपथ घेतेवेळी बोलले जाते. महात्मा गांधी जयंती दिनी स्वच्छता अभियान राबविण्यात आले. भारत सरकारच्या महिला पंचवार्षिक योजनेअंतर्गत 1954 मध्ये पहिला औपचारिक स्वच्छता कार्यक्रम सुरू करण्यात आला. 1982 मध्ये राष्ट्रीय स्वच्छता कव्हरेज फक्त 2% होते. यानंतर 1986 मध्ये केंद्रीय ग्रामीण स्वच्छता कार्यक्रम CRP राबविण्यात आला. स्वच्छता भारत अभियान, स्वच्छ भारत मिशन राजकारणाच्या पलीकडे असून ते देशभक्ती पूरित आहे. असे असताना सुद्धा ग्रामपंचायत वाढोणा येथे कचऱ्याचे ढिगारे, साफसफाई न करता नाल्यामध्ये घाणीचे साम्राज्य असल्याचे चित्र आहे. हा उपक्रम देखावा म्हणून तर नाही ना, अशी जनमानसात चर्चा आहे. कारण ग्रामपंचायत लगत कचऱ्यांचे ढिगारे दिसत आहे. गाव स्वच्छ निरोगी केव्हा होईल? या ग्रामपंचायतमधील पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असे अनेक नागरिकांच्या आरोग्याशी खेळणारे घाणीचे साम्राज्य दिसून येत आहे. यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. Gajanan Phirke, the sting news operation, Wadhona Gaikwad.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.